नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या, भाग 2, अहिल्या पर्व, महेश्वरी सुवर्णयुग अवतरले, प्रकरण 10 आणि शेवटचे. अजूनही नर्मदा जळी लहरती तिच्या यशाची गाणी. माधव जुलियन म्हणतात, राजयोग जनकाचा नाही भाकड गोष्ट पुराणीची, रहस्य दावी इतिहासाची कथा अहिल्या राणीची. इतिहास पुराव्यांचे शास्त्र आहे. कुंभार किंवा गवंडी मातीला अथवा दगडाला आपल्या आवडीचा इच्छित वस्तूचा आकार देतो. त्याप्रमाणेच ऐतिहासिक कागदपत्र, सनदा, ताम्रपट, नाणे, शिक्के, हत्यार, अलंकार इत्यादी उपलब्ध सामग्रीचा उपयोग करून इतिहासकार ऐतिहासिक व्यक्तींचा जीवनपट उलगडून दाखवत असतात. मौखिक प्रमाणातून त्यांची माहिती समोर येते. अहिल्याबाईंच्या विषयीची ऐतिहासिक माहिती पुढे येण्यास इंग्रज अधिकारी जॉन माल्कम हे कारणीभूत ठरले. अहिल्याबाई गेल्यानंतर 20-25 वर्षातच होळकरशाहीत तंटे झाले. वाद इतके विकोपाला गेले की इंग्रजांना त्यात लक्ष घालावे लागले. माल्कम साहेबांनी अहिल्याबाईंची कीर्ती ऐकली होती. ते भारतीय इतिहासावर Memoir of Central India including Malwa हा ग्रंथ लिहित असताना बाईंबद्दलची ऐकलेली माहिती खरी की खोटी हे जाणून घ्यायची त्यांना खूप जिज्ञासा होती. अहिल्याबाईंना पाहिलेले, तिच्या हाताखाली काम करणारे या सगळ्यांकडून माल्कम साहेबांनी तिच्याविषयी जाणून घेतले. तिच्या 70 वर्षांच्या आयुष्याचे त्यांनी चिकित्सापूर्वक समालोचन केले. तिने दानधर्मावर केलेला खर्च अनाठाई होता असे तिच्या कामदाराजवळ माल्कम साहेबांनी उद्गार काढले असता त्यांनी त्यांचे म्हणणे खोडून काढले. तो म्हणाला, म्हणजे तुम्हाला अहिल्याबाईंच्या कार्याचे मर्मच कळले नाही. हैदर, टिपू, निजामासारख्या परधर्मीय राज्यकर्त्यांच्या स्नेहास ती पात्र ठरली. तिच्या प्रजेची तिच्यावर इतकी निष्ठा होती की कोणी तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहायचे ठरवले असते तरी प्रजेने त्यांची आहुती दिली असती. तिने दानधर्मात जेवढा पैसा खर्च केला त्याच्या 10 पट फौज फाटा सज्ज ठेवण्यासाठी केला असता तर तिच्या कारभारास जे रूप प्राप्त झाले त्याच्या शतांशही आले असते की नाही याचा संशय आहे. अंतःकरणापासून अढळ निष्ठेने जी कार्य घडतात ती जुलूम जबरदस्ती किंवा धाक दाखवून होतील का? या बाबतीत आपला गैरसमज झालेला दिसतो. हे ऐकताच त्यांच्या मनातील संशय दूर झाला. सर जॉन माल्कम अहिल्याबाईंविषयी म्हणतात, बाईंचे चरित्र अलौकिक आहे. ती स्त्री असून तिच्यात अहंमन्यता मुळीच नव्हती. तिला धर्माचे वेड विलक्षण होते, पण असे असूनही तिच्या ठाई परधर्म सहिष्णुता तितकीच होती.
तिच्या देवभोळेपणाची शिकस्त झाली होती, तथापि आपल्या हाताखालील लोकास जेणेकरून सुख होईल त्याशिवाय दुसरे विचार तिने मनास शिवू दिले नाहीत. तिने अनियंत्रित अधिकाराचा उपयोग फारच दक्षतेने व काळजीपूर्वक केला. या कामी तिची नम्र वृत्ती कायम असून मनुष्याने आपल्या सदसद विवेक बुद्धीचे आदेश पाळणे जितके शक्य होते तितके तिने पाळले. तिचे स्वतःचे आचरण इतके जाज्वल्य होते, पण ते स्वतःपुरतेच असून ती दुसऱ्यांच्या दोषाबद्दल, दुर्बतेबद्दल क्षमावृत्तीच धारण करी. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात चौंडी हे एक छोटं गाव. मोगलाई राजवट आणि सतत दुष्काळाच्या छायेत राजकीय दृष्ट्या मागासलेलं, अस्थिरतेमुळे लोकांची होणारी परवड लहानग्या अहिल्याच्या मनावर कोरली गेली. हे दुष्टचक्र थांबलेच पाहिजे हा निर्धार भावना प्रधान अहिल्याच्या मनात नोंदला गेला. याचे फलस्वरूप म्हणजे त्यांनी पुढील आयुष्यात केलेली लोकोपयोगी कार्ये, अन्नछत्र, वनीकरण, पर्यावरण संवर्धन, विहिरी, तलाव, पाखरांसाठी उभी पिके, बैलांसाठी पाण्याची व्यवस्था, जलचर, मुंग्या यांच्यासाठी कणकेचे गोळे, साखर, आई वडील यांचे धार्मिक संस्कार, माणुसकीची जपणूक करायची शिकवण देऊन गेले. आपण निर्मिलेले आपण रक्षिले पाहिजे हे बाजीराव पेशव्यांना दिलेले उत्तर तिच्यातील आत्मविश्वास आणि जबाबदारीची चुणूक सांगून गेलं. काळाच्या पुढे जाऊन विचार करायला शिकवले ते वडिलांनी मुलगी असूनही लिहाय वाचायला शिकवून. या तडफेला खत पाणी मिळाले सासरे मल्हारराव आणि गौतमाबाई यांच्या प्रेमळ आणि शिस्तप्रिय छत्राखाली. काही चांगले घडले की प्रथम देवाचे स्मरण करून आभार मानायचे ही होळकरांची रीत. अहिल्याने वयाच्या 10व्या वर्षीच मनाशी खूणगाठ बांधली. सासूबाई जे जे करीत आहेत ते ते आपल्याला करायचे आहे. धनगरी रीतीप्रमाणे स्त्रियांचे आर्थिक स्वातंत्र्य जपले मल्हारराव होळकरांनी. सुधारणावादी विचारसरणीच्या मल्हाररावांनी मुलुखगिरीवर असताना फडणीशी सांभाळण्याची जबाबदारी आपल्या सुनेवर 15व्या वर्षापासूनच सोपवली. दिवाण अधिकारी वयाने मोठे असल्यामुळे त्यांना आज्ञा करणे मर्यादाशील अहिल्याला अवघड जात असावे, पण भावनेपेक्षा कर्तव्य मोठे म्हणून चाणाक्ष अहिल्यानं श्री शंकर आज्ञेवरून असे लिहून हे काम सोपे केले. लढाईतले डावपेच, गनिमी कावा, तहांचे करारनामे, भौगोलिक परिसराची खडानखडा माहिती, लढाईत जखमी झालेल्यांसाठी औषध पाणी, घुडसवारी, नेमबाजी, तोफखान्यांचे कारखाने हे सर्व मल्हाररावांच्या तालमीत अहिल्या शिकत गेली. मी सुभेदारांची सून आहे अहिल्या अभिमानाने म्हणत असे ते यामुळेच. हे संस्कार घेऊन आलेली अहिल्याबाई शासक म्हणून लाभली हे होळकर रियासतीतल्या रयतेचे अहोभाग्यच म्हणायला हवे.
भीष्माचार्यांनी आदर्श राजाचे वर्णन शांती पर्वात केले आहे. ज्याने मनावर विजय मिळवला आहे, क्रोध जिंकला आहे, शास्त्रार्थ कळून जो धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यात रममाण आहे, तो राजा होण्याच्या योग्यतेचा आहे. अहिल्याबाई राणी नव्हत्या, पण मराठेशाहीच्या संयुक्त राष्ट्राचा भक्कम आधारस्तंभ होत्या. होळकर रियासतीची निरंकुश सत्ता त्यांच्या ठाई एकवटली होती. अहिल्याबाई जाणून होत्या की जे सुभेदारी भोगतात त्यांची मनगटे रयतेसाठी असतात. मृदघटवत हे शरीर, घट फुटला नाव सुटले म्हणून हे कार्य भगवंताचे मानून करायचे. हात बदलले तरी दौलत चिरंजीवी ठेवावी हे आपल्या आचरणातून त्यांनी सिद्ध केले. म्हणून टिपू सुलतानाला सुद्धा म्हणावेसे वाटले, अहिल्याबाई तत्वज्ञ राणी होत्या. व्रतस्थ दिनचर्येमुळे आरोग्य संपन्न दीर्घायुष्य अहिल्याबाईंना लाभले. इसवी सन 1740 ते 1795 असा 55 वर्षांचा दीर्घ कालावधी त्या फक्त रयतेसाठी, दौलतीसाठी जगल्या. कौटुंबिक प्रिय व्यक्तींचे मृत्यूसत्राचे दुःख बाजूला सारून फक्त आणि फक्त रयतेचा, स्वधर्माचा, स्वराज्याचा विचार करीत होत्या. आर्थिक, आरोग्य, वैचारिक धनसंपदा त्यांना लाभलीच, पण त्यांची खरी पुंजी होती जोडलेली माणसं, जीवाला जीव देणारी माणसे, विश्वासू अधिकारी, सेवक. त्यामुळेच कलकत्ता ते काशी चांगला रस्ता बांधणे, काशीच्या गंगेचे पाणी रामेश्वर पर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करणे, रामेश्वरास मोठे अन्नछत्र उभारणे, सोमनाथ मंदिराची पुनर्स्थापना करणे, काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार असे अनेक संकल्प आसेतू हिमाचल मूर्त स्वरूपात आणू शकल्या ते त्यांच्या विश्वासू अधिकाऱ्यांमुळे. त्या सर्वांवर त्यांनी अपत्यवत प्रेम केलं म्हणून महेश्वरात राहून त्या हे कार्य करू शकल्या. त्या स्वतः या माणसांच्या अडीअडचणीला धावून जात असत. सामूहिक विवाहाची प्रथा सैनिकांची सामूहिक लग्न लावून त्या काळीच त्यांनी सुरू केली होती. प्रत्येक संकटाला अहिल्याबाईंकडे उत्तर आहे असे रयतेला वाटत असे. खानदेशातील नेर परगण्यात मेहेरगावात हटकर कुटुंबातील 4 वर्षांची मुलगी गरोदर राहिली. 6 महिन्यांची गरोदर. फार क्वचित असे घडते की जुळी मुले जन्माला यायच्या ऐवजी गर्भाच्या पोटी गर्भ राहतो, पण समाज तितका प्रगल्भ नव्हता. त्यामुळे सामाजिक रेट्यामुळे आई वडिलांना मुलीला मारून टाकावे असे वाटले, पण वडिलांना मुलीला मारणे रुचले नसावे. त्यांनी ही हकीकत पत्राने अहिल्याबाईंना कळवली. समाजाच्या दबावामुळेच फक्त अहिल्याबाईच यातून मार्ग काढतील अशी त्यांना खात्री असावी, कारण काळापुढे जाऊन विचार करण्याची कुवत त्यांच्यातच होती. जोर जबरदस्तीपेक्षा शहाणपण, सामंजस्य, विश्वास, प्रेम, निष्ठा या योगे राज्यात शांतता, प्रेम, आपुलकी निर्माण होते. म्हणून लयाला जाणाऱ्या शिवशाहीने भिलकवडीसारख्या कराची योजना राबवली. भिल्ल रामोशी यासारख्या वन्य जमाती गुन्हेगारी सोडून मूळ प्रवाहात येण्यासाठी भिलकवडी कर घेण्याची मुभा अहिल्याबाईंनी त्यांना दिली.
खासगी जमिनी कसण्यासाठी देऊ केल्या. अनेक वंचितांना गवत कापणे, झाडे लावणे यासारख्या गोष्टीतून रोजगार उपलब्ध करून दिला. विद्वानांना ग्रंथलेखनाचे काम दिले. अनेक विधवांना हातमागाच्या क्षेत्रात रोजगार देऊन आत्मनिर्भर केले. त्या विणकरांनी तयार केलेल्या महेश्वरी साड्या, धोत्रे देश विदेशात उत्तम प्रतीच्या म्हणून ओळखल्या जातात. आजही रोज सकाळी साड्यांचे उत्पादन सुरू करण्यापूर्वी विणकर देवी अहिल्या माता की जय असा जयघोष करून त्या काळची परंपरा जपतात. अनेकांचे आयुष्य अहिल्याबाईंनी बदलून टाकले हे खरे. मिळालेली प्रत्येक कवडी, प्रत्येक अधिकार, प्रत्येक क्षण राष्ट्राय स्वाहा इदम न मम या भावनेनं खर्च करण्याचा आदर्श अहिल्याबाईंनी सर्वांसमोर ठेवला. नजीब खानाच्या प्रकरणात राष्ट्रीय एकता स्वार्थापेक्षा मोठी असते हे तिने ठामपणे मल्हाररावांना सांगितले. पुणे सरकार कर्जात असताना सरदार श्रीमंत कसे हा प्रश्न विचारून मल्हाररावांना ती पुण्याला जाऊन सरकारी कर्ज निवारण्यासाठी राजी करते. मल्हाररावांच्या पश्चात 16 कोटींची मालमत्ता तिला वारसा हक्काने मिळाली. त्या लोभापायी बाईंच्या मांडीवर दत्तक देऊन राघोबांच्या मदतीने आपण होळकर रियासत चालवू असे कारस्थान गंगोबा तात्या चंद्रचूड रचतात. रक्तपात होऊ न देता मोठ्या मुत्सद्दीपणाने अहिल्याबाई या कारस्थानाचा बिमोड करतात. राघोबा दादांना साथ केल्यामुळे थोरल्या माधवराव पेशव्यांनी गंगोबा तात्यांची संपूर्ण संपत्ती, किल्ले, जहागीर जप्त केले. हे सर्व विसरून मल्हाररावांची केलेली जुनी चाकरी लक्षात घेऊन कर्तव्य कठोर पण माणुसकी जपणाऱ्या अहिल्याबाईंनी गंगोबा तात्यांच्या सर्व कुटुंबियांना घरी आणण्याची व्यवस्था केली. अशीच काहीशी गोष्ट इंदोरचे कमावीसदार खंडो बाबूराव यांच्या बाबतीत झाली असावी. मल्हारराव आणि खंडेरावांच्या संगमरवरी पुतळ्यांची स्थापना करण्यासाठी अहिल्याबाई आणि केसोपंत इंदूरला गेले होते. केसोपंतांच्या आणि त्यानंतर अहिल्याबाईंच्याही राहुटीत चोरी झाली. या कमावीसदारास चोरी संबंधी सर्व माहिती केसोपंतांनी दिली होती. रयतही या कमावीसदाराला काढून टाका असे मागणे घेऊन अहिल्याबाईंकडे आली होती. चोरी संबंधी कमावीसदारास ताकीद केल्यावर दुसऱ्याच दिवशी चोर पकडले गेले, पण चोरीचा ऐवज मिळेल याची खात्री केसोपंतांना नव्हती. त्यामुळे व्यंगोक्तीपूर्ण त्यांनी विधान केले, बाईंचा कारभार पुढे तिखट आणि मागे पोचट, सगळ्या विदेहीपणाच्या गोष्टी. सरदारी कारभाराचा उत्कर्ष व्हावा ऐसे वागणे नाही. रयत तक्रार का करीत होती, बाईंनी कमावीसदाराला शासन केले की नाही याबद्दल माहिती उपलब्ध नाही, पण रयतेची मात्र ठाम समजूत होती की आमचे पालन करण्यासाठीच बाईंनी जन्म घेतला आहे. सन 1775 ते 1783 या दरम्यान इंग्रज मराठ्यांचे प्रथम युद्ध झाले. नाना फडणीसांनी महादजी शिंदे आणि तुकोजी होळकर यांना सैन्यानिशी दक्षिणेस ताबडतोब बोलावले. उत्तरेतील संकट निवारण्यासाठी उत्तरेतच राहण्याचा मानस महादजींनी बोलून दाखवला.
त्यावेळी अहिल्याबाईंनी तुकोजी व महादजी यांना ताबडतोब दक्षिणेत जाऊन घर राखावे असा सल्ला दिला. 4 जानेवारी 1781च्या पत्रात विठ्ठल शामरावांनी लिहिले आहे, इंग्रजांनी वसई घेतली, तेथील बंदोबस्त करून जर ते घाट चढले तर पुणे कसे राहील? आपले निजस्थान जर सुरक्षित तर तुम्ही जे मसलत कराल ते बरी दिसेल. तसे झाले नाही तर तुमच्या 100 मसलती काय कामाच्या? तुम्ही जाणार नसाल तर आम्हीच येथून जाऊन त्याज मिळते, आम्हास जे होणे ते होवो. असे अहिल्याबाईंनी म्हणताच 30,000 फौजेनिशी महादजी शिंदे आणि 20,000 फौजेनिशी तुकोजी होळकर वडगाव येथे युद्धात सामील झाले. या युद्धात इंग्रजांचा पराभव होऊन सालबाईचा तह झाला. ज्या काळात मराठेशाही साम्राज्याच्या नावाखाली नाना फडणीस, हरिपंत, महादजी आणि तुकोजी वैयक्तिक सत्ता व महत्त्व वाढवण्यासाठी राजकारण करत होते, तेव्हा राष्ट्रीय भावनेने मराठेशाहीकडे बघणारी एकटी अहिल्याबाईच होती हे खरे. पेशवे दप्तर पुणे यांनी अहिल्याबाईंविषयी म्हटले आहे, एक विधवेचे विरागी जीवन जगत असता राज्याच्या कवडी कवडीस्तव, होळकरशाहीच्या कीर्तीस्तव, पेशव्यांच्या इभ्रतीस्तव, मराठी राज्याच्या रक्षणास्तव तिने जीवाचे रान केले. गळ्यात सोन्याचा मणी देखील न घालणारी अहिल्याबाई मुत्सद्दीपणात सर्वात सरस होती. स्वतःच्या 16 कोटींवर तुळशीपत्र ठेवणारी अहिल्याबाई पाहिल्यावर मन थक्क होते, पण त्याच वेळी दौलतीच्या मालमत्तेची राखण अतिशय सावधपणे केलेली पाहिल्यावर आपण विस्मयचकित होतो. एकीकडे वैयक्तिक वैराग्य तर दुसरीकडे राज्याच्या रक्षणास्तव खबरदारी हे पाहिल्यावर त्यांच्याविषयीचा आदर दुप्पट वाढतो. राज्याचा खजिनाच काय, पण सारे राज्यच प्रजेचे, आपण त्याचे केवळ विश्वस्त, तेही अतिप्रामाणिक आणि अतिविश्वासू हीच त्यांची भावना होती. हे सर्व दौलतीचे वैभव राखून त्यात भर घालण्याची तिची इच्छा होती. स्त्रियांची फौज निर्माण करणारी ती चतुर सेनापती होती. अहिल्यादेवी एक आदर्श परराष्ट्रमंत्री, धार्मिक व्यक्ती, दानशूर, लोकोपयोगी कार्य करणारी महामाता होती. इंग्रजांच्या संकटाविषयी सदैव अत्यंत जागरूक असणारी एकमेव राज्यकर्ती, आदर्श न्यायाधीश होती. तिचा जीवनपट उलगडताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते ती ही की स्त्री सुलभ व्यथा, वेदना, आनंद आणि प्रसंगी कठोरता तिच्या बोलीतून सदैव प्रवाही व्हायचे. होळकरांच्या दौलतीची ती गंगाजळ निर्मळ मातोश्री असली तरी तिचे हरवलेले आईपण रयतेनं तिला बहाल केले. सर जॉन माल्कमच्या मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरील पुस्तकावरून स्कॉटलंडच्या कवयित्री जोना बेली यांनी 1849 मध्ये अहल्याबाई अ पोएम नावाची 29 पाने असलेली 700 ओळींची इंग्रजी कविता लिहिली. त्यातील काही ओळींचा हिरालाल शर्मा यांनी केलेला अनुवाद तिच्या कारकिर्दीचे यथार्थ वर्णन करतो. 30 वरुषे प्रशांत सत्ता त्यांनी गाजविली, वैभव धन ऐश्वर्य संपदा सदैव वाढविली. सुष्ट दुष्ट अनसान थोर त्या साऱ्या पौरजनांनी, मुक्त रवाने सती अहिल्या सदैव वानियली, मुक्त रवाने सती अहिल्या सदैव वानियली. धन्यवाद.